मायमाऊली विचारवंतन संस्कृतीचे करू ग्रंथन, रत्ना अलकामाई त्रिवेणीची नवलाई. मी मंदाकिनी हरिभाऊ मुसळे, पिंपळनेर, गुलाबाई जागर. मी गुलाबाईचे गाणे म्हणत आहे. आजीबाई आजीबाई कुठे निघालात? आजीबाई आजीबाई कुठे निघालात? जाणार कुठे मी जाते देवाला, जाणार कुठे मी जाते देवाला. आजीबाई आजीबाई बेल कशाला? आजीबाई आजीबाई बेल कशाला? आज आहे सोमवार महादेवाला, आज आहे सोमवार महादेवाला. आजीबाई आजीबाई कुठे निघालात? आजीबाई आजीबाई कुठे निघालात? जाणार कुठे मी जाते देवाला. दुर्वा हरळी मग कशाला? दुर्वा हरळी कशाला? आज आहे मंगळवार गणपतीला, आज आहे मंगळवार गणपतीला. आजीबाई आजीबाई कुठे निघालात? आजीबाई आजीबाई कुठे निघालात? जाणार कुठे मी जाते देवाला, जाणार कुठे मी जाते देवाला. तुळसही कशाला? तुळसही कशाला? आज आहे बुधवार पांडुरंगाला, आज आहे बुधवार पांडुरंगाला. आजीबाई आजीबाई कुठे निघालात? आजीबाई आजीबाई कुठे निघालात? जाणार कुठे मी जाते देवाला, जाणार कुठे मी जाते देवाला. आजीबाई फुलहार हा कशाला? आजीबाई फुलहार कशाला? आज आहे गुरुवार गुरु दत्ताला, आज आहे गुरुवार गुरु दत्ताला. आजीबाई आजीबाई कुठे निघालात? आजीबाई आजीबाई कुठे निघालात? जाणार कुठे मी जाते देवाला. आजीबाई आजीबाई वेणी कशाला? आजीबाई आजीबाई वेणी कशाला? आज आहे शुक्रवार अंबाबाईला, आज आहे शुक्रवार अंबाबाईला. आजीबाई आजीबाई कुठे निघालात? आजीबाई आजीबाई कुठे निघालात? जाणार कुठे मी जाते देवाला. आजीबाई आजीबाई तेल कशाला? आजीबाई आजीबाई तेल कशाला? आज आहे शनिवार शनी देवाला, आज आहे शनिवार हनुमंताला. आजीबाई आजीबाई कुठे निघालात? आजीबाई आजीबाई कुठे निघालात? आजीबाई आजीबाई आज तुमचा बेत कसला? आजीबाई आजीबाई आज तुमचा बेत कसला? आज आहे रविवार जाते सहलीला, आज आहे रविवार जाते सहलीला.